इचलकरंजी जवळच्या यड्राव इथं शुक्रवारी रात्री सत्तर वर्षीय वृद्ध आईसोबत मुलाचा वाद झाला. त्यानंतर जमिनीवर निपचित पडलेल्या वृद्धेला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलं, पण त्यांचा मृत्यू झाला होता. वृद्धेच्या या संशयास्पद मृत्यू प्रकरणी मुलगा विश्वामित्र माने याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
इचलकरंजीजवळ यड्राव इथं राहणारा पवन माने हा नॉर्टिक मशीनवर ऑपरेटर म्हणून काम करतो. तर त्याचे चुलते विश्वामित्र आणि त्यांची आई लक्ष्मीबाई हे दोघे त्यांच्या शेजारीच राहतात. शुक्रवारी रात्री ड्युटीवर गेलेला पवन आज सकाळी घरी परतला. त्यांच्या आई सुनंदा यांनी आजी आणि चुलते यांच्यात रात्री भांडण झाल्याचं सांगितलं. त्यामुळं पवन शेजारी राहणाऱ्या चुलत्यांच्या घराकडे गेले. घराला बाहेरून कडी होती, ती कडी काढली असता आजी लक्ष्मीबाई जमिनीवर निपचित पडल्या होत्या. तसंच त्यांच्या नाकातून रक्तस्राव झाल्याचं दिसलं. पवन माने यांनी तातडीनं पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी लक्ष्मीबाई यांना आयजीएम रुग्णालयात दाखल केलं, पण त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर शहापूर पोलिसांनी त्या वृद्धेचा खून झाल्याचा संशय व्यक्त केलाय. लक्ष्मीबाई माने यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी पोलिसांनी मुलगा विश्वामित्रला ताब्यात घेतलंय.